हरिनामाची आवड असणाऱ्या दर्शनची विठ्ठलाच्या दर्शनाची आस अधुरीच राहिली आहे. चंद्रभागेच्या स्नानासाठी तो नदीत उतरला आणि काळाने त्याला गाठलं. 18 वर्षीय तरुणाचा आज सकाळी पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. दर्शन नारायण कोलते, वय 18, राहणार न्हावी, तालुका यावल, जिल्हा जळगाव, हा आणि त्याचा मित्र विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला आले होते. आज सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास हे दोन तरुण चंद्रभागेच्या नदीपात्रात आंघोळीसाठी पाण्यात उतरले. मात्र उजनी धरणातून नुकतंच पाणी सोडल्याने नदीत पाणी कमी आणि वाळूचे खड्डे जास्त असल्याने पाण्याचा अंदाज आला नाही. त्यामुळे या दोघांनाही पाण्यातील खड्ड्याचा अंदाज आला नसल्याने दोघंही बुडू लागले. परंतु जवळच असणाऱ्या काही लोकांना एक जणच बुडत असल्याचं लक्षात आलं. त्यांनी दर्शनच्या मित्राला वाचवले. मात्र दर्शन हा बुडल्याचे त्याच्या मित्राने सांगितले. परंतु दर्शनला शोधले असता तो मिळून आला नाही. दर्शन हा पाण्यात बुडल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. अखेर त्याचा शोध घेण्यासाठी बचाव पथकाला पाचारण करण्यात आले. अजून तरी त्याचा तपास लागला नसल्याचे समजते.